मंडळी नमस्कार. सकाळची वेळ आहे आणि आता आम्ही विहिरीवरती पोहायला आलो. हे बघा, ही अशी विहीर आहे आणि आमचा गणेशराव आता खोच कशी मारायची एवढी आता जवळजवळ 10-12 फुटाच्या अंतराच्या खाली पाणी आहे आणि आता खोच कशी मारायची सांगतोय. चला आता बघा, वरून खोच कशी मारायची. सरळ पुढं समोर हात घ्यायचे, जेणेकरून आपल्याला अंग आपलं हे होऊ नये म्हणून. हे बघा, आणि डोकं खाली आणि झोकून द्यायचंय. अशा पद्धतीनं ही खोच मारायची असती, किंवा याला आमच्या इकडे खोच म्हणतात, काही ठिकाणी सूर मारणं म्हणतात. आणि अतिशय संथ गतीनं पोहतोय. काही जवळजवळ 2 वर्षांना आलाय ना, बरोबर ना?
हा, 2 वर्ष झाले.
2 वर्षांना पोहायला आलाय. आता खालून बघा, खोची मारून एक दाखवल एकदम सोप्या पद्धतीनं पायरीवरून. आता ही वरून दाखवली विहिरीच्या कट्ट्यावरून. आता खालून बघा, हे अशा पद्धतीनं आणि समोर असं आपल्याला निघायला येतं खोची मारल्यानंतर. आणि अतिशय पोहतोय बघा कसा, अगदी निवांत, काही भीती बाळगायची गरज नसते. तुम्ही जरी नौके असला पोहायला तरी सुद्धा तुम्ही अतिशय शांत चित्तानं पोहायला शिकू शकता.